यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होत आहे. आज महाराष्ट्रात मतदान पार पडत असल्याने सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. अनेक दिग्गजांचे भवितव्य आज मतदान पेटीत बंद होणार आहे. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघासाठी एकाच टप्प्यात मतदान पार पडत आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात उतरले आहेत. यंदाचा मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे विरुद्ध महाविकास आघाडीचे सम्राट डोंगरदिवे व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुगत वाघमारे यांच्यात त्रिकोणी लढत होत आहे.
आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की विधानसभा महाराष्ट्र मूर्तिजापूर बत्तीसची आज निवडणूक घातली आहे. आज मतदार आपला मतरूपी आशीर्वाद देऊन कोणाला आमदार करतील हे आज त्या मतपेटीमध्ये ठरणार आहे. पण मला खात्री आहे, पंधरा वर्षाचा माझा जनसंपर्क, माझे कार्यकर्ते आणि विकास कार्य आणि सगळ्यांच्या सुखादुखात मी जे धावून गेलो आहे, मग कोरोना काळ असेल, ॲक्सिडेंट असेल, अनेक कोणतेही सुख सुख असो दुःख असो, मी कधीही मागं हटलेलो नाही. म्हणून मला माझा मतदार मतरूपी आशीर्वाद देऊन निश्चित विजय करीन, मला अशी खात्री आहे. दरवर्षीप्रमाणे माझी तिसरी टर्म झाली आहे आणि चौथी टर्म आहे. पहिल्याही टर्मले जे सिस्टम आहे ते सिस्टम मी केलेली आहे. पहिले मी माझ्या कुलदेवताची घरी पूजा करतो, मग भोलेनाथाची पूजा करतो महादेवाच्या मंदिरात जाऊन, मग तिथून आल्यावर आईचं दर्शन घेतो, बाबाचं दर्शन घेतो, बजरंगबली बाबाचं दर्शन घेतो आणि प्लस आता माझं जे ग्रामदैवत आहे परसोड्याले बजरंगबली महाराज, गजानन बाबा, म्हणजे बाबा आणि आसरा माता, तिथेही जाऊन दर्शन करीन आणि मग मतदान करायला जाईल. हे माझं रुटीन आहे, कारण देवाच्या आशीर्वादाशिवाय कोणतंही काम होऊ शकत नाही, अशी माझी स्पष्ट भावना आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।